अहमदाबाद ते लंडन या विमानाला गुरुवारी अपघात झाला आणि सुमारे दोनशे बेचाळीस प्रवासी ठार झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण घेतल्यानंतर काही मिनिटात हा अपघात झाला. विशेष म्हणजे याच विमानतळावर यापूर्वी एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये इंडियन एअरलाइन्सचे विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरण्याच्या वेळी कोसळले होते. या विमानतळाला आता लोक शापित विमानतळ म्हणू लागले आहेत, कारण एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झालेल्या विमान अपघातात एकशे तेहतीस प्रवासी आणि दोन चालक दलाचे सदस्य मृत्यू पावले. वैमानिकाच्या चुकीमुळे अपघात झाल्याचे सांगण्यात आले. तसेच कठीण हवामानाच्या परिस्थितीत ज्यामध्ये गडद धुक्यामुळे दृश्यमानता खूप कमी झाली होती. भारतातील मोठ्या विमान दुर्घटनेपैकी ही घटना आहे. अशा प्रकारे भारतात एकोणीसशे बासष्टपासून विमान अपघातांची नोंद आहे. भारतात हवाई अपघातांचे सात जुलै एकोणीसशे बासष्ट रोजी अलिटालिया विमानाचे अपघात झाले होते. Mumbai च्या घाटकोपर टेकड्यांमध्ये विमान कोसळले होते. त्यात चौऱ्याण्णव प्रवासी ठार झाले. त्यावेळी भारतातील सर्वात घातक हवाई अपघात ठरला.